अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. नरेंद्र पाटील यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळ मराठा समाजातील लाभार्थ्यांसाठी उभारण्यात आलंय. आजपर्यंत 1.5 लाख लाभार्थ्यांनी 12,600 कोटींचा लाभ घेतलाय. त्यांना 1222 कोटींचा व्याज परतावा मिळालाय. नाशिक विभागाचा विचार केला तर 36,477 लाभार्थी इथं आहेत. त्यांना 2798 कोटींचं कर्ज मिळालं असून 253 कोटींचा व्याज परतावा देण्यात आल्याची माहिती दिली. महामंडळाकडून कर्ज मंजूर करून घेण्यासाठी धुळ्यातील काही कर्मचाऱ्यांनी आर्थिक मागणी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलंय. तसंच नाशिक व अहिल्यानगरमधील इतर समाजातील लोकांनी आपल्या शाळा सोडल्याच्या दाखल्यात खाडाखोड करून महामंडळाची फसवणूक केली अशी माहिती नरेंद्र पाटील यांनी दिली. नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. फसवणूक केलेल्यांची नावं सांगण्यास नकार दिलाय, परंतु फसवणूक केलेल्यांची संपूर्ण माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांची भेट घेऊन दिल्याचं पाटील यांनी सांगितलंय. राज्यात अशा स्वरूपाच्या घटना घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून तातडीनं या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल. तालुकानिहाय लाभार्थ्यांची नावं जाहीर करण्यात येतील. यापुढे आधार लिंक बँक खात्यात थेट व्याजाची रक्कम परतावा देण्याची प्रणाली विकसित करण्याचं विचाराधीन असल्याचं नरेंद्र पाटील यांनी सांगितले.